आता तिसरं काम लक्ष देऊन ऐका, फार महत्त्वाचं आहे. ही दोन कामं झाल्यानंतर जर आणखीन ग्लुकोज शिल्लक असेल, जी असतेच आपल्या आहारामुळे, इन्शुलिनमुळे त्या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि ते चरबीच्या रूपात साठवलं जातं. म्हणजे आता अनेक लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल, ते म्हणतात मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळंसुद्धा फेकतो कोलेस्ट्रॉलला घाबरून, तरी माझं पोट कसं काय सुटलं, मी लठ्ठ कसं झालो? तर लठ्ठ होण्यासाठी, पोट सुटण्यासाठी तुम्हाला तेल खाण्याची गरज नाही, तूप खाण्याची गरज नाही. ते काम तुम्ही पोळी भाकरी भात खाऊन करू शकता. कारण त्या गहू ज्वारी तांदूळामध्ये जे ग्लुकोज होतं त्याचं रूपांतर चरबीत केलं. कुणी केलं? इन्शुलिननी केलं. म्हणजे या गोष्टीतला विलन कोण आहे? खलनायक इन्शुलिन आहे. मग तुम्ही आता मी जे सांगितलं सिद्धांत त्याच्या पहिल्या भागापाशी आलात. मी काय म्हटलं, इन्शुलिन वाढलं की तुम्ही लठ्ठ होता. कसे होता तुम्हाला सांगितलं, कारण इन्शुलिन तुमचं ग्लुकोजचं रूपांतर चरबीत करतं. आता पुढचे दोन भाग आहेत की इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes, हे कसं होतं हे समजून घ्या. यासाठी आपल्याला माणसाच्या इतिहासात जावं लागेल. माणूस जेव्हा पृथ्वीवर आला तेव्हा आम्ही घरात राहत नव्हतो, आम्ही जंगलात राहायचो. जसे बाकीचे प्राणी राहतात तसं आपण राहायचो. आणि किती वर्ष जंगलात राहिलो आम्ही? सहा लाख वर्ष आम्ही जंगलात राहिलो. तर सहा लाख वर्ष म्हणजे खूप मोठा पिरियड आहे. गेली दहा हजार वर्ष आम्ही जंगलाच्या बाहेर आहे. हे आपलं जे काय शहरी आयुष्य दहा हजार वर्षाचं आहे, याच्यापैकी सहा हजार वर्ष आम्हाला शेती करता येते. म्हणजे हे पोळी भाकरी हे सहा हजार वर्षाचं आहे आणि आमचं आयुष्य सहा लाख वर्षापेक्षा जास्त आहे. म्हणजे आमच्यावर संस्कार कुठले आहेत? जंगली प्राण्याचे आहेत, कारण आम्ही जंगलात राहायचो सहा लाख वर्ष. मग जंगलात राहायचे तर काय खात होतो आपण? पोळी भाकरीचा प्रश्नच नाही. मग इतर प्राणी जसं खातात तसं आपण खायचो. म्हणजे काय, दुसऱ्या प्राण्याला मारायचं आणि खायचं, दुसरं काही येतच नव्हतं आम्हाला. आता प्राण्याला मारून खायचं असेल तर त्याच्या मागे पळावं लागेल, असं तर होणार नाही. साडेआठ नऊला एखादा हरिण येतो समोर, बॉस तुम्हाला ब्रेकफास्ट टाईम हो गया, मला खा आता. निसर्ग एवढा दयाळू नाही आहे, क्रूर आहे. म्हणून सर्व्हायवल ऑफ the fittest हा नियम आहे. मग त्या तुम्हाला त्याच्यामागे पळावं लागेल. नुसतं पळून चालत नाही, त्याच्यापेक्षा जोरात पळायला लागेल. बरं, एवढं करून त्याला मारलं तर नशीब चांगलं पाहिजे. मागून एखादा वाघ किंवा सिंह आला तर पळून जावं लागेल, त्या वाघाला तेच हरिण पाहिजे. मग अशी जर तुमची खाण्यापिण्याची रोजची अवस्था असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये बेडटी, ब्रेकफास्ट, मग काय मधल्या वेळातला चहा, मग स्नॅक्स, मग काय ते शेगावची कचोरी, मग कुठलं आणखीन बदलापूरचं काय असेल, मसाला पान, आईस्क्रीम, अशी लक्झरी असेल का आयुष्यात? काय खायलाच मिळत नव्हतं. आज खायला मिळालं तर पुढचं कधी मिळेल भरोसा नव्हता. आठ दिवस, पंधरा दिवस, महिना लागायचा, लोक मरायचे, खायला मिळत नव्हतं.
त्यामुळे माणसाचं लाईफ सायकल काय होतं? Feasting and fasting, physiological cycle. म्हणजे जेव्हा खायला मिळेल तेव्हा तुडुंब खाऊन घ्या, कोणी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही तोपर्यंत खा. म्हणजे दोन हजार कॅलरीज लागतात, पाच हजार कॅलरीज खा. मग इन्शुलिन काय करेल? जास्तीच्या तीन हजार कॅलरीचं रूपांतर चरबीत करेल आणि शरीरात साठवून ठेवेल, आणि मग पुढचे आठ दिवस खायला मिळत नाही तेव्हा ती चरबी जाळून जिवंत राहा. असं आपलं लाईफ सायकल होतं. त्यामुळे माणसाच्या पेशी आणि शरीर हे उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे, भरपूर खाण्यासाठी निर्माण झालेलं नाही. त्याच्यामुळे जगात जेवढे लोक उपाशी राहून मरतात त्याच्या शेकडोपट जास्त लोक जास्त खाऊन किंवा चुकीचं खाऊन मरतात. म्हणून माणसाच्या पेशी सांगितलं की उपाशी राहण्यासाठी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे पेशींसाठी इन्शुलिन हा पाहुणा आहे. का? खाल्ल्यावर येतो, आणि खाणं कधी होतं? आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसांनी होतं. मग तो पाहुणा येतो पंधरा दिवसांनी, काम झालं की निघून जातो. आपल्याला पाहुण्याकडनं तीच अपेक्षा आहे की त्यांनी यावं, काम झालं की जावं. आता बदलापूरला पाहुणा आला, म्हणाला मी तीन दिवसाकरता आलो. तुम्हाला आनंद होतो, बा पाहुणा आला तर त्याचं खातिरदारी करतो, खाऊ पिऊ घातलं त्याला, आणि तो राहिला तीन महिने समजा, आला तीन दिवसाकरता, राहिला तीन महिने. आता त्यावेळेला तर काय म्हणता येत नाही, अतिथी देवो भव, भगवान देवाचा अवतार आहे तो. पण पुढच्या वेळेला जेव्हा तो फोन करतो मी बदलापूरला येतोय, म्हणतो भाऊ येऊ नको, मी दुसऱ्या गावाला चाललोय, म्हणता की नाही? हा तुमचा पाहुण्याला रेझिस्टन्स आहे, विरोध आहे, कारण पाहुणा पाहुण्यासारखं वागला नाही. मग ते पेशींसाठी इन्शुलिन पाहुणा आहे. आता आमची दैनंदिन जीवनशैली काय? सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत लोक खात असतात, किती खातील त्याचा नेम नाही. सकाळी उठले की ते काय, कोणी कोरफडचा रस पितं, कोण काय ॲलोवेरा ज्यूस पितं. काही लोक ग्राउंडवर फक्त ज्यूस पिण्यासाठी जातात. सगळ्या ग्राउंडच्या बाहेर स्टॉल लागलेले असतात, कारल्याचा रस असतो, कुठला जे काय हवे तेच. मग तिथे मोड आलेल्या कडधान्याच्या कोणी स्टॉल लावलेले असतात, आणि लोक तिथे दोन फेऱ्या मारतात, पन्नास कॅलरी बर्न करतात आणि तिथे असलेलं तीनशे कॅलरीच्या गोष्टी खातात, दिवसभर खातात. आता त्याचं समजा प्रत्येक वेळेचं माप त्याचं दहा युनिटचं आहे समजा, आणि तो पंधरा वेळा खात असेल. बरं, खाणं म्हणजे काय, असं नाही की बा त्यांनी पूर्ण दोन पोळ्यां भाजी खाल्ली म्हणजे इन्शुलिन पडतं, असं नाही आहे. त्याने अर्ध सफरचंद खाल्लं तरी तेवढंच इन्शुलिन पडणार आहे, चहा पिला साखर घालून तरी तेवढंच पडणार आहे. असं त्याच्या नकळत तो पंधरा वेळा इन्शुलिन टाकतो. मग तो कधी पंच्याहत्तर, कधी ऐंशी, कधी शंभर युनिट त्याच्या त्याच्या मापानुसार इन्शुलिन टाकतो. लागतं किती? अठरा ते बत्तीस. टाकतो किती? शंभर, म्हणजे सत्तर युनिट जास्त. आता ते इन्शुलिन नको असलेल्या पाहुण्यासारखं त्या रक्तामध्ये असतं आणि त्या पेशींना ते आवडत नाही. तर पेशी त्याला विरोध करायचा प्रयत्न करतात आणि पेशी बिचाऱ्या वाट बघत बसतात की आषाढी कधी येते.
कारण आषाढीला तरी उपास करेल हा पठ्ठ्या आणि इन्शुलिन खाली जाईल. त्या दिवशी काय करतो हा, एकादशी दुप्पट खाशी आणि कार्बोहायड्रेट खातो, फळं खातो, गोड खातो. इतर दिवशी शंभर युनिट इन्शुलिन टाकत असेल त्या दिवशी दीडशे युनिट टाकतो. पेशी म्हणतात हा काही सुधरत नाही, आपल्याला जिवंत राहायचं तर आपल्याला सुधरावं लागेल. मग त्या काय करतात, पेशी त्याला विरोध करतात. मग कसं करतात, सोपं आहे. आपल्याला न आवडणारा माणूस समोर येत असेल, आपण काय करतो, तोंड फिरवून दुसरीकडे जातो, याचं दर्शन नको व्हायला. तसं पेशी त्या इन्शुलिनपासून वाचण्यासाठी तोंड फिरवायला लागतात, म्हणजे आपला आकार बदलायला लागतात. त्यांनी आकार बदलला की त्या रिसेप्टरचा आकार बदलतो. हे सोप्या भाषेमध्ये तुमच्या घराला एक कुलूप लावलेलं आहे, त्याच्यावर मी दहा वेळा हातोडा मारला तर काय होतं, त्या कुलुपाला पोचे पडतात, मग त्याला आता किल्ली बसत नाही. मग हा माणूस खाल्ल्यानंतर रक्तामध्ये इन्शुलिन येतं, आता ते इन्शुलिन ते कुलूप उघडायला जातं, पण ते कुलूप आता बिघडलेलं आहे, मग ती किल्ली बसत नाही, मग ते ग्लुकोज पेशीत जात नाही. मग पेशी उपाशी राहिला की मेंदूला मेसेज जातो, आम्हाला खायला मिळत नाही. मेंदू रक्तामध्ये बघतो आणि एवढे मोठे ग्लुकोज आहे यांना का मिळत नाही. मेंदू विचार करतो की बहुतेक माझ्या किल्ल्या कमी आहेत किंवा माझ्या किल्ल्या आता काम करत नाही चांगलं. मग दोन्ही परिस्थितीत मेंदू म्हणतो ठीक आहे, आता दहा युनिटने काम होत नाही, आता याचं वाढवून देऊ माप, याचं पंधरा युनिट करू आता. म्हणजे जो माणूस प्रत्येकाला खाल्ल्यानंतर दहा युनिट इन्शुलिन तयार करायचं तो आता पंधरा युनिट करायला लागतो. जे काम दहामध्ये व्हायचं ते आता पंधरा लागतं. याला म्हणतात इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होणे. मग आता जास्त इन्शुलिनमुळे धक्काबुक्की करून थोडं ग्लुकोज पेशीत जायला लागतं. दोन तीन महिन्याने आणखीन कुलपं बिघडतात, रेझिस्टन्स आणखीन वाढतो. मग मेंदू पंधराचं वीस करतो, वीसचं पंचवीस करतो, पंचवीसचं तीस करतो, तीसचं चाळीस करतो. करता करता एक अवस्था अशी येते की रक्तामध्ये भरपूर ग्लुकोज आहे, भरपूर इन्शुलिन आहे, पण आता रेझिस्टन्स एवढा वाढला, कुलपं एवढे बिघडले की ते ग्लुकोज काही पेशीत जात नाही, रक्तामध्ये अडकून पडतं आणि लघवी वाटे बाहेर पडायला लागतं. आणि रक्तामध्ये एवढं ग्लुकोज असल्यामुळे दुसरं जे इंधन वापरण्यासारखं आहे ते फॅटी ॲसिड, तेही त्याला वापरता येत नाही. कारण प्राधान्यक्रम काय, आधी ग्लुकोज, ग्लुकोज संपल्याशिवाय फॅटी ॲसिड हात लागत नाही. मग ग्लुकोजही वापरता येत नाही आणि फॅटी ॲसिडही वापरता येत नाही. मग नाईलाजाने शरीर तिसऱ्या इंधनाकडे वळतं. ते इंधन काय, अमायनो ॲसिड. ते कुठे असतं, प्रोटीन्समध्ये असतं. प्रोटीन कुठे असतात, मसल्समध्ये असतात, स्नायूमध्ये असतात. शरीर कधी ऊर्जेसाठी प्रोटीन्सचा वापर करत नाही. प्रोटीन्सचा ऊर्जेसाठी वापर करायचा म्हणजे घर गहाण ठेवायचं. कुणी आनंदाने करतं का घर गहाण ठेवायचं? नाही, नाईलाजाने करतं. मग जेव्हा शरीर तुमच्या प्रोटीन्समधून ऊर्जा घ्यायला लागतं तेव्हा तुमचे मसल लॉस होतो, वजन कमी होतं. मग तुम्ही डॉक्टरकडे जाता, मग तुमची साखर सकाळी तीनशे, जेवल्यावर चारशे, H B A one C अकरा बारा असा रिपोर्ट येतो आणि मग आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes चं लेबल लावतो.
पण तुमच्या लक्षात काय आलं की वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन आहेत. आणि याच्या मागे कारण काय? इन्शुलिनची लेवल वाढणे हे याच्या मागे कारण आहे. मग आता आपल्या समस्येचं कारण कळलं आपल्याला की कशामुळे झालं. मग इन्शुलिन वाढल्याने प्रॉब्लेम झाला तर सोल्युशन काय असणार आहे? इन्शुलिन कमी करा. परीक्षेत अभ्यास नाही केला म्हणून नापास झाला, मग आता सोल्युशन काय? अभ्यास कर. ते इन्शुलिन वाढल्याने प्रॉब्लेम झाला तर इन्शुलिन कमी कर. मग आता इन्शुलिन कमी करायचं असेल आपल्याला तर आपल्याला हे माहिती आहे तयार कसं होतं, तुम्हाला सांगितलं दोन प्रकारे तयार होतं. बेसलाईन सिक्रेशनला तुम्ही काही करू शकता का? तुमच्या हातात नाही. पण खाण्यामुळे जे तयार होतं त्याच्यावर तुमचं नियंत्रण आहे का? ते तुमच्या हातात आहे. मग आता उद्यापासून काय करणार? कमी खाणार की कमी वेळा खाणार? कमी वेळा खाणार, कारण कमी खाऊन जास्त खाऊन इन्शुलिन तेवढंच येणार आहे. पण कमी खाणं हे उत्तर नाही, कमी वेळा खाणं हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि अनेक पुस्तकात असं लिहिलेलं आहे की इटिंग फ्रिक्वेन्सीमुळे इन्शुलिन लेवल डिटरमाइन होते. खाण्याची फ्रिक्वेन्सी कमी केली की इन्शुलिन लेवल कमी होते.